नमस्कार विद्यार्थ्यांनो, या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई पदासाठी काही महत्वाचे प्रश्न बघणार आहोत. या प्रश्नांचा तुम्हाला परीक्षेत नक्कीच फायदा होणार, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, पहिला प्रश्न आहे, नोंदणी कायद्याची अंमलबजावणी कोणत्या वर्षी झाली? तर सांगा विद्यार्थ्यांनो. तर याचा आन्सर आहे 1908 ला. नोंदणी कायद्याची अंमलबजावणी ही 1908 या वर्षी झाली. क्वेश्चन नंबर सेकंड आहे, नोंदणी कायद्यानुसार कोणता दस्तऐवज नोंदणीसाठी अनिवार्य आहे? तर सांगा. तर याचा आन्सर आहे विक्री खरेदीचा दस्तऐवज. नोंदणी कायद्यानुसार विक्री खरेदीचा दस्तऐवज नोंदणीसाठी अनिवार्य आहे. क्वेश्चन नंबर थर्ड आहे, महाराष्ट्र राज्यात मुद्रांक शुल्क ठरवण्याचा अधिकार कोणाकडे आहे? तर बघा, याचा आन्सर आहे राज्य सरकार. महाराष्ट्र राज्यात मुद्रांक शुल्क ठरवण्याचा अधिकार राज्य सरकार यांच्याकडे आहे. क्वेश्चन नंबर 4 आहे, नोंदणी कायदा 1908 नुसार एका दस्तऐवजाची नोंदणी किती दिवसाच्या आत करावी लागते? तर बघा विद्यार्थ्यांनो, याचा आन्सर आहे 30 दिवस. नोंदणी कायदा 1908 नुसार एका दस्तऐवजाची नोंदणी 30 दिवसाच्या आत करावी लागते. क्वेश्चन नंबर 5 आहे, नोंदणीसाठी कोणत्या अधिकाऱ्यांकडे दस्तावेज सादर केला जातो? तर बघा विद्यार्थ्यांनो, याचा आन्सर आहे सब रजिस्ट्रार. नोंदणीसाठी सब रजिस्ट्रार या अधिकाऱ्याकडे दस्तावेज सादर केला जातो. बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तिथे सर्व महत्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहित पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. क्वेश्चन नंबर 6 आहे, ई नोंदणी प्रणाली कशासाठी वापरली जाते? तर याचा आन्सर आहे ऑनलाईन दस्तावेज नोंदणीसाठी. ई नोंदणी प्रणाली ही ऑनलाईन दस्तावेज नोंदणीसाठी वापरली जाते. क्वेश्चन नंबर 7 आहे, IGR या संक्षिप्त रूपाचा पूर्ण अर्थ काय आहे? तर सांगा. तर बघा, याचा आन्सर आहे Inspector General of Registration. IGR चा फुल फॉर्म आहे Inspector General of Registration. Question number 8 आहे, नोंदणी झाल्यानंतर दस्तावेज कुठे सुरक्षित ठेवला जातो? तर बघा विद्यार्थ्यांनो, याचा आन्सर आहे नोंदणी कार्यालय. नोंदणी झाल्यानंतर दस्तावेज हे नोंदणी कार्यालयामध्ये सुरक्षित ठेवला जातो.
क्वेश्चन नंबर 9 आहे, मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? तर याचा आन्सर आहे 1899 ला. मुद्रांक कायदा हा 1899 ला अस्तित्वात आला. क्वेश्चन नंबर 10 आहे, नोंदणी दस्तावेजाच्या मूळ प्रतीस काय म्हणतात? तर बघा विद्यार्थ्यांनो, याचा आन्सर आहे मूळ लेख. नोंदणी दस्तावेजाच्या मूळ प्रतीस मूळ लेख. नोंदणी कायदा कोणत्या प्रकारच्या कायद्यात मोडतो? तर बघा, नागरी कायद्यामध्ये. नोंदणी कायदा हा नागरी कायद्यामध्ये मोडतो. क्वेश्चन नंबर 12 आहे, नोंदणी कार्यालयात नोंद झालेला दस्तावेज कायद्यानुसार काय सिद्ध करतो? तर याचा आन्सर आहे मालमत्तेचा खरेदी व्यवहार. नोंदणी कार्यालयात नोंद झालेला दस्तावेज हा मालमत्तेचा खरेदी व्यवहार सिद्ध करतो. क्वेश्चन नंबर 13 आहे, मुद्रांक शुल्कांचे संकलन कोण करते? तर सांगा. तर बघा, मुद्रांक शुल्काचे संकलन हे राज्य सरकार करत असते. मुद्रांक शुल्काचे संकलन हे राज्य सरकार करत असते. क्वेश्चन नंबर 14 आहे, नोंदणी झाल्यानंतर दस्तावेज कोणाला परत दिला जातो? तर बघा, नोंदणी झाल्यानंतर दस्तावेज हा सादरकर्त्याला परत दिला जातो. क्वेश्चन नंबर 15 आहे, दस्तऐवजावर योग्य मुद्रांक शुल्क नसल्यास काय होते? तर बघा, तर काय होते? दंड आकारला जातो, तसेच दस्तावेज नोंदवला जात नाही. म्हणजेच दोन्ही अ व ब. दस्तावेजावर योग्य मुद्रांक शुल्क नसल्यास दंड आकारला जातो, तसेच दस्तावेज नोंदवला जात नाही. Option C is the right answer. Question number 16 आहे, नोंदणी कार्यालयाचे प्रमुख अधिकारी कोण असतात? तर बघा, नोंदणी कार्यालयाचे प्रमुख अधिकारी हे महानिरीक्षक नोंदणी म्हणजे IGR असतात. क्वेश्चन नंबर 17 आहे, नोंदणीचे प्रमाणपत्र कोण देते? तर बघा, नोंदणीचे प्रमाणपत्र हे सब रजिस्ट्रार देतात. कोण देतात? Sub registrar. Question number 18 आहे, संरक्षण हा विषय या सूचीमध्ये येते. तर याचा आन्सर आहे संघ सूचीमध्ये. संरक्षण म्हणजे डिफेन्स हा विषय संरक्षण सूचीमध्ये येते. संघ सूची म्हणजे काय, राज्य सूची म्हणजे काय सांगा. क्वेश्चन नंबर 19 आहे, नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती असतात? तर बघा, नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे ही आधार कार्ड असते, पॅन कार्ड सुद्धा असते आणि दस्तावेज आणि ओळखपत्र म्हणजेच वरीलपैकी सर्व. नोंदणीसाठी वरीलपैकी सर्व कागदपत्रे आवश्यक असतात. क्वेश्चन नंबर 20 आहे, मुद्रांक शुल्काचे दर ठरवले जातात. कशाच्या आधारावर मुद्रांक शुल्काचे दर ठरवले जातात? तर याचा आन्सर आहे बाजारभाव, दस्तऐवजाचा प्रकार तसेच क्षेत्रफळ व स्थान म्हणजेच वरीलपैकी सर्व. मुद्रांक शुल्काचे दर हे बाजारभाव, दस्तऐवजाचा प्रकार आणि क्षेत्रफळ व स्थान यावर ठरवले जातात, म्हणजेच वरीलपैकी सर्व. क्वेश्चन नंबर 21 आहे, ऐतिहासिक बक्सरची लढाई या वर्षी झाली. तर बघा विद्यार्थ्यांनो, बक्सरची लढाई ही 1764 ला झाली. आणि कधी झाली? 22 ऑक्टोबर 1764 ला बक्सरची लढाई झाली. आणि प्लासीची लढाई कधी झाली? प्लासीची लढाई कधी झाली हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. क्वेश्चन नंबर 22 आहे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष हा असतो. तर कोण असते? तर बघा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष हे जिल्हाधिकारी असतात. कोण असते? जिल्हाधिकारी. क्वेश्चन नंबर 23 आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य शब्द सांगा. श्वसन संस्था फुफ्फुसशी रिलेटेड आहे. तसेच रक्ताभिसरण संस्था कशाशी रिलेटेड आहे? तर रक्ताभिसरण संस्था हे हृदयाशी रिलेटेड आहे. फुफ्फुसाद्वारे आपण श्वसन करतो, तर हृदयाद्वारे रक्तभिसरण. क्वेश्चन नंबर 24 आहे, हा भारतातील सर्वात उंच मिनार आहे. तर कोणता आहे? तर याचा आन्सर आहे कुतुब मिनार. कुतुब मिनार कुठे आहे? दिल्लीमध्ये आहे आणि हा भारतातील सर्वात उंच मिनार आहे. क्वेश्चन नंबर 25 आहे, संगमरवर हे खनिज या राज्यातून मोठ्या प्रमाणात प्राप्त होते. तर बघा, संगमरवर हे खनिज राजस्थान या राज्यातून मोठ्या प्रमाणात प्राप्त होते. क्वेश्चन नंबर 26 आहे, जिल्हा परिषदेचे कामकाज एकूण समित्यामार्फत चालते. तर सांगा. तर बघा विद्यार्थ्यांनो, याचा आन्सर आहे 10. जिल्हा परिषदेचे कामकाज एकूण 10 समित्यामार्फत चालते. क्वेश्चन नंबर 27 आहे, मुडदूस हा रोग या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होते. तर बघा, मुडदूस हा रोग व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे होते. अ मुळे काय होते? कलर ब्लाइंडनेस म्हणजे रातांधळेपणा. ब मुळे काय होते? Berry berry. ब मुळे काय होते? Berry berry. आणि व्हिटॅमिन क मुळे काय होते? काय म्हणतात त्याला? वांझपणा. वांझपणा. व्हिटॅमिन के मुळे काय होते? वांझपणा. बी मुळे बेरी बेरी, अ मुळे रातांधळेपणा आणि ड मुळे मुडदूस. क्वेश्चन नंबर 28 आहे, तलाट्याच्या कार्यालयास काय म्हणतात? तर बघा विद्यार्थ्यांनो, <clears throat> तलाट्याच्या कार्यालयास सजा म्हणतात. काय म्हणतात? सजा. क्वेश्चन नंबर 29 आहे, किण्व हा कशाचा प्रकार आहे? तर बघा विद्यार्थ्यांनो, किण्व हा कवक आहे. काय आहे? किण्व हे कवक आहे.
क्वेश्चन नंबर 30 आहे, शुद्ध हिऱ्याचा स्फटिक कसा असतो? तर बघा विद्यार्थ्यांनो, शुद्ध हिऱ्याचा स्फटिक हा अष्टकोनी असते. कसा असते? अष्टकोनी. क्वेश्चन नंबर 31 आहे, घटनेच्या या कलमान्वये उच्च न्यायालय स्थापन केले जाते. तर बघा विद्यार्थ्यांनो, कलम 214 नुसार उच्च न्यायालय स्थापन केले जाते. कशानुसार? कलम 214 नुसार उच्च न्यायालय स्थापन केले जाते. क्वेश्चन नंबर 32 आहे, या देशात उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखले जाते. तर बघा विद्यार्थ्यांनो, याचा आन्सर आहे जपान. जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखले जाते. क्वेश्चन नंबर 33 आहे, 1 एकर म्हणजे किती गुंठे? तर बघा, याचा आन्सर आहे 1 एकर म्हणजे 40 गुंठे. 1 एकर म्हणजे किती गुंठे? 40 गुंठे. आणि 1 हेक्टर म्हणजे किती एकर असते? याचा आन्सर कमेंट करा. 1 हेक्टर म्हणजे किती एकर असते? कमेंट करायचा आन्सर. क्वेश्चन नंबर 14 आहे, भीमा नदी या जिल्ह्यात उगम पावते. तर भीमा नदी ही पुणे या जिल्ह्यात उगम पावते. भीमा नदी पुणे जिल्ह्यात उगम पावते. क्वेश्चन नंबर 35 आहे, महाराष्ट्र समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर बघा, महाराष्ट्र समृद्धी महामार्ग हा नागपूर आणि मुंबई, मुंबई आणि नागपूर या दोन शहरांना जोडते. क्वेश्चन नंबर 36 आहे, लोकमान्य टिळकांचा मृत्यू या वर्षी झाला. तर सांगा कधी झाला? तर याचा आन्सर आहे 1920 ला. लोकमान्य टिळकांचा मृत्यू 1920 ला झाला. बघा विद्यार्थ्यांनो, तुम्ही आतापर्यंत व्हिडिओला लाईक नसाल केले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. क्वेश्चन नंबर 37 आहे, महाराष्ट्रात या नदीचे खोरे संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. तर याचा आन्सर आहे कृष्णा. नाही नाही, याचा आन्सर आहे गोदावरी, सॉरी, कृष्णा नाही. महाराष्ट्रात गोदावरी या नदीचे खोरे संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. क्वेश्चन नंबर 38 आहे, कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे या जिल्ह्यात आढळते. तर याचा आन्सर आहे अमरावती. कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे अमरावती जिल्ह्यात आढळते. क्वेश्चन नंबर 39 आहे, सोने या मौल्यवान धातूचा अनुक्रमांक आहे काय आहे? तर 79. सोने या मौल्यवान धातूचा अनुक्रमांक 79 आहे. क्वेश्चन नंबर 40 आहे, हे महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे. तर कुठे आहे महाराष्ट्राची केळी प्रसिद्ध? जळगाव. जळगाव हे महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे.
क्वेश्चन नंबर 15 आहे, सॉरी, 41 आहे. पंतप्रधान जनधन योजनेचे घोषवाक्य काय आहे? तर याचा आन्सर आहे माझे खाते माझे विधाते. पंतप्रधान जनधन योजनेचे घोषवाक्य आहे माझे खाते माझे विधाते. क्वेश्चन नंबर 42 आहे, ईशान्य मान्सूनचा पाऊस खालीलपैकी कुठे पडतो? तर बघा विद्यार्थ्यांनो, ईशान्य मान्सूनचा पाऊस हा चेन्नई या ठिकाणी पडतो. क्वेश्चन नंबर 43 आहे, सरकारच्या कर्ज निर्माण करणारी जमा म्हणजेच काय? तर याचा आन्सर आहे राजकोषीय तूट होय. सरकारचा कर्ज निर्माण करणारी जमा म्हणजे राजकोषीय तूट होय. क्वेश्चन नंबर 44 आहे, होन्सू बेटे खालीलपैकी कुठे आहे? तर याचा आन्सर आहे जपानचा समुद्र. होन्शू बेटे हे जपानचा समुद्र या ठिकाणी आहे. क्वेश्चन नंबर 45 आहे, लाकूड जाळताना निघणाऱ्या धुरामध्ये कोणता गॅस असतो? तर बघा याचा आन्सर आहे, काय विचारलाय, मुख्य विचारलाय. तर लाकूड जाळताना निघणाऱ्या धुरामध्ये मुख्य कार्बन डायऑक्साईड असते, कार्बन डायऑक्साईड असते. क्वेश्चन नंबर 46 आहे, मार्गारीन हा कोणत्या पोषण तत्वाचा स्रोत पदार्थ आहे? तर याचा आन्सर आहे स्निग्ध पदार्थ. मार्गारीन हा स्निग्ध पदार्थ आहे. बघा विद्यार्थ्यांना, तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या. तेथे सर्व महत्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे हे मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहित पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. क्वेश्चन नंबर 47 आहे, घटक राज्याच्या महाधिवक्त्यांची नियुक्ती यांच्या मार्फत केली जाते. तर याचा आन्सर आहे राज्यपाल. तर याचा आन्सर आहे राज्यपाल. घटक राज्यांच्या महाधिवक्त्यांची नियुक्ती राज्यपाल यांच्या मार्फत केली जाते. क्वेश्चन नंबर 48 आहे, अयोध्या हे शहर या राज्यात आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, अयोध्या हे शहर उत्तर प्रदेश राज्यात आहे. क्वेश्चन नंबर 49 आहे, भारतात चंदनाच्या लाकडाचे सर्वाधिक उत्पादन या राज्यात होते. तर बघा, भारतात चंदनाच्या लाकडाचे सर्वाधिक उत्पादन हे कर्नाटक या राज्यात होते. क्वेश्चन नंबर 50 आहे, बघा विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रात नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे.